ज्या पार्सलची ना मी एवढ्या दिवसापासून वाट बघत होते ना, ते पार्सल फायनली आज मला रिसीव्ह झालेलं होतं. त्यामुळे ना त्या गोष्टीचा आनंद काही वेगळाच होता चेहऱ्यावर. जसं की मी तुम्हाला मागे सांगितलंच होतं की घरामध्ये सगळ्या गोष्टी ऍडजस्ट झाल्या, पण देवाचं मंदिर राहिलेलं आहे. आणि मी ऑफलाईन ना खूप मंदिरं शोधण्याचा प्रयत्न केला, पण काय मला पाहिजे तसं मंदिर भेटलंच नाही. आणि मग मला एका फॉलोअरचीच कमेंट आलेली की ताई, मीशोवर ना खूपच छान छान मंदिर अवेलेबल आहेत. मग काय म्हटलं, चला ऑनलाईन पण थोडंसं सर्च करून बघू की भेटतंय का व्यवस्थित. मग काय मंदिर आवडलं, लगेच ऑर्डर करून टाकलं. हे मंदिर ना मला फक्त आठशे रुपयाला भेटलं, म्हणजे हजाराच्या आतमध्येच. आणि हे आल्यानंतरच ना मी असेंबल करून घेतलेलं आहे व्यवस्थित. सगळे देव ना माझे व्यवस्थित बसले या मंदिरामध्ये. आणि फायनली ना देवघर घरामध्ये लागले होते, त्यामुळे त्याचा आनंद काही वेगळाच होता. तर तुम्हाला सुद्धा या मंदिराची लिंक हवी असेल तर कमेंट करा आणि Youtube ला ना मी प्रोडक्ट टॅग करते. किती दिवस झालं देवपूजा केली नव्हती, मग देवपूजा मस्त अशी करून घेतली आणि नंतर अण्णा आले होते इडली घेऊन. मग त्यांच्याकडूनच ना नाश्त्यासाठी इडली, वडा, सांबर वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि आम्ही नाश्त्याला बसायच्या आधीच आमची चिवताई ना नाश्ता करायला जाऊन बसले होते, कारण का तर तिला ना वडा खूपच जास्त आवडलेला होता.